बाळू डोंगरे खून प्रकरणात उत्तराखंड राज्यातून अटक केलेल्या डॉ.घुगेवर खून, अपहरण, मारामारी, फसवणूक व अट्रॉसिटी, शासकीय कामात अडथळा असे अनेक गुन्हे दाखल आहेत. गेल्या 14 वर्षापूर्वी पुणे आणि लातूरमध्ये विविध पोलीस स्टेशनमध्ये गंभीर गुन्हे नोंद असणारे लातूरमधील आयकॉन हॉस्पिटलचे संचालक फरार आरोपी डॉ प्रमोद घुगे यांना latur पोलिसांनी उत्तराखंडमधून अटक केली होती. डॉ घुगे यांनी अनेकांना सोबत घेऊन विविध गुन्हे केले आहेत.
तर डॉक्टर यांनी बाळू डोंगरे यास गंभीर दुखापत करून मारहाण करून त्याला त्या ठिकाणी त्याचा खून केला.
आरोपी डॉ घुगे यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
जे आयकॉन हॉस्पिटल लातूरमध्ये त्यांचे परिचित होता, डॉक्टरचे परिचित होता, त्यांच्याकडे ते पैशाची मागणी करत होता, तो मागणी करता गेला होता. त्याचा मनात राग धरून सदर डॉक्टर यांनी बाळू डोंगरे यास गंभीर दुखापत करून मारहाण करून त्याला त्या ठिकाणी त्याचा खून केल्याबाबत गुन्हा आपला दाखल आहे. यामध्ये आयकॉन हॉस्पिटलच्या डॉक्टर यांना अटकेसाठी आपले 2 पथके रवाना झालेले आहेत. लवकरात लवकर त्यांना आपण त्या ठिकाणी अटक बी करणार आहोत.
प्रत्येक गुन्ह्यात सह आरोपी आहेत. आतापर्यंत विविध पोलीस स्टेशन येथे डॉक्टरवर खून, अपहरण, मारामारी, फसवणूक, अट्रॉसिटी, शासकीय कामात अडथळा यासारखे गंभीर 5 गुन्हे पुणे आणि latur येथे नोंद असून न्यायालयात प्रलंबित आहेत. अनेक नागरिकांनी आणि पीडित रुग्णांनी या विरुद्ध अनेक तक्रारी प्रशासनाकडे केल्या आहेत.